Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण रथ सप्तमी कधी आहे, त्याचा पूजा मुहूर्त, महत्त्व, सूर्य भगवान यांचे सटीक मंत्र व उपाय काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये रथ सप्तमी ही महत्त्वपूर्ण मानली जाते. ह्यालाच माघ सप्तमी सुद्धा म्हटले जाते. ही तिथी सर्वात श्रेष्ठ मानली जाते. ह्या दिवशी सूर्यदेव प्रकट झाले होते, त्यामुळे रथ सप्तमी हा दिवस सूर्यदेवाला समर्पित आहे. ह्या दिवशी साधक सूर्यदेवाची पूजा अर्चा करतात, त्यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळून सुख सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच करिअर व व्यवसायामध्ये प्रगती होते. त्याचबरोबर बिघडलेली कामे मार्गी लागतात. रथ सप्तमी तिथी हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्ष सप्तमीची सुरुवात सोमवार चार फेब्रुवारी सकाळी चार वाजून सदोतीस मिनिटांनी होत असून समाप्ती पाच फेब्रुवारी रात्री दोन वाजून तीस मिनिटांनी होत आहे. त्यामुळे चार फेब्रुवारी ह्या दिवशी रथ सप्तमी साजरी करायची आहे. रथ सप्तमी शुभ मुहूर्त. रथ सप्तमी ह्या दिवशी सकाळी स्नानाचा शुभ मुहूर्त पाच वाजून तेवीस मिनिटांपासून ते आठ वाजेपर्यंत आहे. ह्या वेळेमध्ये स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. रथ सप्तमी पूजा विधी. रथ सप्तमी ह्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावेळी स्नान करून सूर्यदेवाला तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून दोन्ही हातांनी हळूहळू अर्घ्य द्या. असे करताना सूर्यदेवाचा मंत्र जाप करा. अर्घ्य दिल्यावर तुपाचा दिवा लावून सूर्यदेवाची पूजा करा. मग लाल रंगाचे फूल, धूप व कापूर वापरा. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा येते व प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. सूर्यदेवाचे मंत्र. ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ओम सूर्याय नमः. ओम घृणी सूर्याय नमः. ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्त्रकिरणाय मनोवांछित फलम देहि देहि स्वाहा. ओम आदित्याय विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नः सूर्य प्रचोदयात्. ओम सप्ततुरुंगाय विद्महे सहस्त्रकिरणाय धीमहि तन्नो रविः प्रचोदयात्.
हे सर्व मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेले आहेत, तिथे आपण बघू शकता. रथसप्तमीचे महत्त्व. रथसप्तमी ह्या दिवशी भगवान सूर्याची पूजा अर्चा केल्याने साधकाला अक्षय फळ मिळते. तसेच सूर्य भगवान प्रसन्न होऊन सुख समृद्धी व चांगले आरोग्य प्राप्त होऊन आशीर्वाद मिळतात. ह्या दिवशी सूर्याकडे पाहून सूर्यस्तुती केली तर त्वचारोग दूर होऊन डोळ्याचे आरोग्य चांगले राहते. ह्या दिवशी पूर्ण श्रद्धेने व्रत केल्यास वडील व मुलाचे प्रेम वाढते. रथसप्तमीच्या दिवशी करा हे उपाय. रथसप्तमीच्या दिवशी विधीपूर्वक पूजा करून उपवास करून तांब्याची भांडी, लाल वस्त्र, गहू, लाल चंदन, गरम कपडे किंवा लाल रंगाच्या वस्तू दान करणे शुभ मानले जाते. हा उपाय केल्याने कुंडलीमधील सूर्यदोष दूर होतो. त्याचबरोबर परिवारामध्ये आनंद येतो. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाच्या सात घोड्यांनी पुन्हा वेग घेतला. त्यामुळे असे म्हणतात की ह्या दिवशी सूर्यदेवाची पूजा अर्चा मंत्रजाप केल्यास आपल्या प्रगतीचे मार्ग खुले होतात. या दिवशी लाल चंदनाचे उपाय केल्यास आपल्या जीवनामध्ये बरेच फायदे होतात. या दिवशी सूर्याला अर्घ देताना पाण्यामध्ये लाल चंदन मिक्स करून जल अर्पण करावे. त्यामुळे कुंडलीतील स्थिती मजबूत बनते व आपल्या जीवनामध्ये प्रगती होते. रथसप्तमी ह्या दिवशी लाल रंगाच्या कापडामध्ये लाल रंगाचे चंदनाची चिमूटभर पावडर बांधावी. मग ते कापड अशोकाच्या झाडाला लटकवावे. असे केल्याने आपल्या कोणत्यासुद्धा शुभ कार्यामध्ये अडथळे दूर होऊन आर्थिक समस्यासुद्धा दूर होतात. आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी व अभ्यासाच्या खोलीमध्ये लाल चंदन ठेवल्याने व्यवसायामध्ये प्रगती होते व करिअरमध्ये यश मिळून प्रगती होते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.